रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय नायलॉन साबुदाणा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने, खूप अवघड नाही काही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. महाशिवरात्री विशेष आज आपण बनवतोय नायलॉन साबुदाणा घरच्या घरी कसं बनवायचा आणि चिवडा कसा बनवायचा. तर चिवडा बघा किती छान आणि स्वादिष्टसुद्धा झालेला आहे, जसा मार्केटला भेटतो असंच झालेला आहे, खूप छान असं झालेलं आहे. तर ह्या साबुदाण्याची साईज बघा आणि ह्या साबुदाण्याची साईज बघा, तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला नायलॉन साबुदाणा घरच्या घरी तयार झालेला आहे. खूप वेळ पण नाही लागत, खूप फास्ट होतो. दोन तासामध्येच आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार होतो. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. इथे आपण एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, आता ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी आत्ताच नेटकाच भिजवलेलं साबुदाणा आहे, तर याच्यातलं पाणी पूर्णपणे आपण काढून घेऊया. आता इथे मी साबुदाण्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे, फक्त थोडंसं पाणी आहे, एवढंच पाणी आहे. तर आता आपण हे छान असं दोन तास भिजवून देऊया. याच्यात आता आपल्याला पाणी ठेवायची गरज नाही, काही नाही. दोन तास नीट व्यवस्थित आपल्याला जसं खिचडीला साबुदाणा लागतो अशा प्रकारे आपल्याला फक्त भिजून घ्यायचं आहे. दोन तास भिजून देऊया. इथे आपल्याला साबुदाणा छान असा भिजलेला आहे. साबुदाणा भिजून दोन तास झालेले, छान असं मऊसूत असा भिजलेला आहे. तर आपल्याला आता शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे. शेंगदाणे कच्चे घेतले किंवा भाजलेले घेतले तरी काही हरकत नाही. मी इथं थोडेसे शेंगदाणे कच्चे शेंगदाणे घेतलेले बारीक दळून घेऊया. इथे आपण शेंगदाणे एकदम बारीक करून घेतलेले. तर इथे गॅस पेटवून घेऊया. इथे आपण गॅस चालू केला, कढई गरम झालेली आहे. आपल्याला थोडंसं इथे तूप घालून घ्यायचं आहे, खूप सारं नाही घालायचं. तर मी इथं अर्धा चमचा तूप घालून घेतलं. कढई छान अशी गरम झालेली आहे. शेंगदाण्याचं कूट छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट भाजता वेळेस एकदम मंद आचेवर भाजायचं, जास्त गॅस फुल नाही करायचा. शेंगदाण्याचं कूट छान असं भाजलेलं आहे, आपण साबुदाणा घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून इथं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे साबुदाणा. त्याच्यावरती आपण पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. साबुदाणा छान असा हलवून घ्यायचा. हलवल्यानंतर मीठ घातल्यानंतर साबुदाणा छान असा हलवून घ्यायचा आणि हलवल्यानंतर दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. पॅक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून गॅस एकदम मंद करून द्यायचा, एकदम कमी करायचा, नाहीतर तुम्ही म्हणाल बंद करायचा, मंद करायचा. मंद आचेवर आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवायचं. इथे दोन मिनटं झालेले, झाकण काढून बघूया.
हलवून घेऊया, खालून डागायला वगैरे नको. तर अशी झालेली लाल बघा एक साईडने. आपल्याला असं दोन दोन मिनटं करून आपल्याला हलवून घ्यायची, झाकण ठेवायचं, काढून घ्यायची. आता आपण पुन्हा दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. आता इथं परत दोन मिनिटं झालेले, आपण झाकण काढून हलवून घेऊया छान अशी. तर बघा कलर बदललेला आहे, किती छान असा मस्तपैकी कलर झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करून मस्तपैकी हलवून घ्यायचं छान असं. हलवून झाल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये थंड करून घ्यायची आहे खिचडी. आता याच्याला आपण बनवणार आहोत नायलॉन साबुदाणा. तर तो नायलॉन साबुदाणा कसा बनतो कसा नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठून बघता तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्याले नवीन नवीन असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता छान असं आपल्याला इथे साबुदाणा शिजलेला आहे, एका ताटामध्ये आपण काढून घेऊया, थंड करून घेऊया. आता आपण इथे एका ताटामध्ये साबुदाणा छान असा काढून घेतलेला आहे, थंड करून घेऊया. साबुदाणा छान असा थंड झालेला आहे मस्तपैकी, एकच नंबर. तर इथे आपल्याला एक चाळण घ्यायची आहे, त्याच्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर चाळणीमध्ये छान असा गाळून घ्यायचा आहे. त्याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला तो बाहेर काढून घ्यायचा आपल्याला. आता ही प्रोसेस आपण शेंगदाण्याचा कूट काढण्याचा सुकल्यानंतर सुद्धा करू शकत होतो, पण ती आधीच आपल्याला करून घ्यायची. सुकल्यानंतर सुद्धा आपल्याला मी तुम्हाला परत एकदा क दाखवणार आहे काय करायचं आहे ते, पण आधी आता आपण सुकत घालून घेऊया. आता याच्यातलं आपण शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे, आता सुकून घेऊया. असं चाळण ठेवून द्यायची आपल्याला बाहेर, आपल्याला काही कागदावर वगैरे काही घालायचं नाही, काही नाही. छान असं उन्हामध्ये ठेवून द्यायचं आता हे साबुदाणा. असं इथे उन्हामध्ये साबुदाणा आपण वाळायला ठेवलेला आहे, आता वाळवून घेऊया. इथे आपल्याला साबुदाणा छान असा वाळलेला आहे बघा, एकदम छान असा मस्तपैकी कडक वाळलेला आहे. आता आपल्याला परत एकदा चाळून घ्यायचं आहे. आता छान असा आपण चाळून काढलेला आहे. तर इथं राहिलेले शेंगदाणे निघून गेलेले आहेत. इथे मी एक स्वच्छ कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. घातल्यानंतर छान असं आपल्याला चोळून काढायचं आहे असं मस्तपैकी. त्याच्यावर पूर्णपणे शेंगदाण्याचं टरकलं जे आहे ते निघून गेलं पाहिजे. त्याच्या आतमध्ये आपण सगळे शेंगदाण्याचं कूट घातला होता तो निघायला पाहिजे. असं छान असं चोळून घ्यायचं आहे. असं पकडून तुम्ही असं असं जरी केलं, असं असं केलं तर पटकन देशी निघले जातं. तर बघूया किती आता शेंगदाण्याचं गवळ राहिलेलं निघतंय किती नाही, तर बघा किती लागलेले आहे कॉटनच्या कापडेला, तर असं निघून जातं. हे अशी प्रोसेस तुम्ही एकदा दोनदा करायची म्हणजे पूर्णपणे शेंगदाण्याचं कूट निघून जातं. तर आता आपण तळून बघूया. इथे आपल्याला साबुदाणा छान असा वाळून मस्तपैकी झालेला आहे आणि आता आपल्याला तो थोडासा तळून बघायचा आहे. तळण्याच्या आधी थोडंसं हातावर चोळून घ्यायचा किंवा एक कापड घ्यायचं, कापडावरती त्याच्यावरचं शेंगदाण्याचं कूट काढून घ्यायचं आहे. इथे तेल गरम होतं तोपर्यंत मी इथे एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं साबुदाणा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा स्वच्छ करून घ्यायचा आहे. छान असा चोळून घेऊया. असा चोळून काढायचा म्हणजे त्याच्यावर पूर्णपणे त्याला शेंगदाण्याचं टरकल वगैरे लागलेलं ते निघून जातं. तर असं निघून जातं बघा, हे असं आहे ते निघून जाणार. दोन तीन वेळेस चोळून घ्यायचं. आता इथे साबुदाण्याची साईज बघा केवढी आहे, एकदम आपण साबुदाणे भिजवतो अशा प्रकारे एकदम छोटं छोटं आहे. तर आता आपण तळून बघूया. तेल गरम झालं काय बघूया. बघा केवढा फुगतोय, फुगून छान असा वरती येतोय. बघितलंय ना किती फुगतोय. तर साबुदाणा आपण असं तळून घेऊया सगळं. तर बघितलं ना किती छान असं मस्तपैकी आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार आहे. बिना पाण्याचा पाण्याचा वापर न करता छान असं आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार होतं. जास्त वेळ आपल्याला त्याच्याला शिजवायचा नाही, काही नाही, खूप वाफेवर शिजवलेला फक्त साबुदाणा आहे आणि खूप छान असं मस्तपैकी लागतो आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त होतं. बघा किती छान असं तुटतोय. तर बघा मस्तपैकी भुगा होतोय बघा. आता याच्यात आपण बाकीचे साहित्य घालून घेऊया. इथे घेतले थोडेसे शेंगदाणे, ते पण आपण इथे घालून घ्यायचे. इथे घेतले थोडासा बटाट्याचा किस, तो सुद्धा कालच बनवलेला आहे आणि खूप छान असं मस्तपैकी झालेला आहे, तो पण तळून घेऊया. थोड्याशा हिरव्या मिरच्या आता छान एकत्र करून घेऊया. मिरची तळली, बटाट्याचे किस, शेंगदाणे, साबुदाणा छान असं एकत्र करून. इथे घेतले मी अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा पिठी साखर घालून घ्यायची.
आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला छान हलवून घ्यायचं. तर बघा आपला साबुदाणा, नायलॉन शाबुदाणा तयार झाले ना छान. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि महाशिवरात्री विशेष तुम्ही हा चिवडा नक्की बनवून खाल. तर आपण हा जा हा चिवडा बनवलेला आहे, महाशिवरात्री येते तर महाशिवरात्री विशेष आपण आज हा चिवडा बनवलेला आहे. खूप सोपं आहे, खूप जास्त टेन्शन नाही, काही नाही, खूप पटकन होतो, खूप लवकर होतो. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपी.